Gadchiroli जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यातील ठाकूरनगर येथे वादळी चक्रीवादळ तुफान सायंकाळच्या सुमारास झाले असून ह्या वादळी तडाख्यात अनेक नागरिकांच्या परिसरातील धान उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून सदर नुकसानी संदर्भात शासनाने भरपाई द्यावी व तात्काळ पंचनामे करावे. अनेक ठिकाणी शेतीचे मोठे नुकसान झाले असून परिसरातील नागरिकांच्या घराचे छप्पर उडाले आहे. अशा प्रकारचे हे वादळ पहिल्यांदाच झाले असून खूप नुकसान झाले आहे. ठाकूरनगर भागाची पाहणी करून पंचनामे करावे व शासकीय लाभ द्यावा अशी परिसरातील नागरिकांची मागणी आहे. कालिदास बुरांडे, राज्य प्रतिनिधी, gadchiroli.
देखना पड़ेगा ऊपर की ऊपर की। हाँ,
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.